राजरत्न बाळू गायकवाड. मी सातवीच्या वर्गात शिकतो. आम्हाला या रस्त्याने खूप तकलीफ होते जायला. जास्त चिखल असल्यामुळे आम्हाला जा जा गेल्या जात नाही आणि आम्हाला तीन किलोमीटर पायी पायी जावं लागते. सायकल जात नाही कधी कधी. शाळेमध्ये लेट पोहोचल्यावर सर मारतात.
माझं नाव प्राची गांधीकर. आम्ही दररोज चिखलातून जावं लागतं आम्हाला. शाळेत गेल्यानंतर सर मारतात. मी इयत्ता सातवीच्या वर्गात शिकतो. रस्ते सगळं खूप चिखल आहे. पाऊस झाला तर खूप पाणी.
पांडुरंग जाधव, मी शेतकरी. कारण <clears throat> रस्त्याचं जाण्या येण्यासाठी शेतकऱ्यांना खूप मोठी अ, संघर्ष करावा लागत आहे. आणि सांगायचं म्हणजे प्रत्यक्षात आपण बघू शकतो, गुडघे इतकले पाय जात्या आणि इकडे काही वाड्या वस्त्या आहे, तिथून काही मुलं शाळेमध्ये येत असतात <clears throat> तर त्यांना अ, शाळेमध्ये येता येत नाही. आठ आठ दिवस घरी राहावं लागतं, त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. शासनाने तात्काळ दखल घेऊन हा रस्ता करावा एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि कोणी जर <clears throat> वाड्या वस्त्यावरती आजारी जर पडलं तर खूप मोठी समस्या आहे, त्यांना दवाखान्यामध्ये <clears throat> घेऊन कसं जायचं हा एक मोठा प्रश्न आहे. तर माझी एवढीच सगळ्या शेतकरी बांधवांच्या तर्फे एवढीच एक विनंती आहे का शासनाने तात्काळ दखल घेऊन हा रस्ता पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
मी राष्ट्रीय पक्षाचा तालुका महासचिव आहे, वंचित बहुजन युवा युवा आघाडी तालुका महासचिव. ती माझं शेत आहे गावाजवळ असून मुलांना रोज शाळेत जाणे एवढी वेळेस तहसीलदारपर्यंत गेलोय, बीडीओपर्यंत गेलोय, खूप साऱ्या गोष्टी केल्या, कलेक्टर ऑफिसपर्यंत गेलोय, पण दखल घेतली गेली नाही या गोष्टीमध्ये. आज रोजी कंडिशन अशी माझी की मला जरी मुलांना नेऊन सोडलं शाळेत तरी मला दहा किलोमीटर अंतर आहे, म्हणजे काटशिवी फाटा ते ममनापूर ह्या गावात यावं लागतं. आज मी स्वतः या रस्ते येऊन बघितले, आज तर खूप बिकट परिस्थिती. आपण टाइम नसल्यामुळे आपण रस्ते येऊ शकत नाही, पण मुलांना माझ्या रोज यावं लागतं. हे माझ्या शाळेतले मुलं आहेत, माझ्या वस्तीवरचे, आज बाय आहे, आम्हाला शेत बैलगाडी घेऊन जाऊ शेतामध्ये, खतं वगैरे होत्यात. आमची एवढी बिकट परिस्थिती आहे की माझं बी असं म्हणणं आहे की बाबा शासनाने यावरती काहीतरी उपाय करायला पाहिजे आमच्यासाठी. एखादा पूल वगैरे म्हणा किंवा आपली रस्त्याची मंजुरी असेल ती आम्हाला तात्पर्य बांधून द्यावी द्यावी. म्हणजे ही दैनता होणार नाही. आमच्या मुलांना रोज लेट होतो शाळेमध्ये जाताना, आमच्या मुलांना शिक्षक होतो शाळेमध्ये रोज गेल्यानंतर. हे खूप पण चालत्या गोष्टी अशा खूप पण चालतं. आमच्या एखादा पेशंट असला आजारी, हे दोन फक्त माझ्या शेत आमच्या वस्तीपासून गाव फक्त हाकेच्या अंतरावरती आहे, फक्त हाकेच्या अंतरावरती. म्हणजे आमच्या शेतात आवाज जातो, आम्हाला गावाला आवाज जातो, परंतु एवढ्या आवाजासाठी आम्हाला फक्त राऊंड घेऊन पाच किलोमीटर अंतरावरती रोज यावं लागतं मेन रोड लागायसाठी. तर याच्यावरती माझं असं म्हणणं आहे की बाबा शासनाच्यावर काही ते का कारवाई करावी. आणि मला असं ऐकायला भेटलं की या रस्त्याची मंजूर सुद्धा झाली, या रस्त्यामुळे काय अडचण असेल ती सॉल्व्ह करावी कलेक्टर साहेबांनी म्हणा, खासदार साहेबांनी म्हणा, आमदार साहेबांनी म्हणा, की यांनी हा रस्ता आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आणि आमची ही जी हानी होती आजूबाजूची आमची रोज जाण्या येण्याची, यात काहीतरी पर्याय काढावा, एवढीच माझी इच्छा आहे सरकारला.
बाबासाहेब कारभारी वापरे, सरपंच, ममनापूर पडती. हा जो रस्ता आहे त्याला चिखल पाणी असल्यामुळे इथून जवळपास पाच पंचवीस पोरं अ, आपल्या जिल्हा परिषद शाळेत येतात आणि अ, नाल्याला पाणी येतं, चिखल आहे गुडघे इतकाला चिखल असल्यामुळे हे प- मुलं पाणी पावसाळ्यात आठ दिवस शाळेत येत नाही. आर्थिक नुकसान हे मुलाचं होतं, तरी शासनाने अ, अ, लवकरच्या लवकर अ, इथे रस्त्याचं बंदोबस्त करणे ही अ, विनंती.